मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता प्रसिद्ध रील स्टार सुरज चव्हाण हा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. सूरजने काही दिवसापूर्वीच ही बातमी त्यांच्याबरोबर शेअर केली होती, परंतु त्याने त्याच्या होणाऱ्या बायकोबद्दल खुलासा केला नव्हता. अखेर सूरजने होणाऱ्या बायकोचा चेहरा दाखवला असून अंकिता वालावलकरच्या घरी सूरजचं केळवण मोठ्या थाटामाटात पार पडलं. या केळवणात सूरजसोबत त्याची बायको सुद्धा दिसली. सूरजच्या होणाऱ्या बायकोचं नाव संजना असं आहे. दोघांनी एकमेकांसाठी खास उखाणाही घेतला. केळवण झाल्यानंतर सूरजने लग्नाच्या खरेदीला देखील सुरुवात केली आहे. आता सूरज आणि संजना ही जोडी कधी लग्नबंधनात अडकणार याकडे सूरजच्या चाहत्यांच्या नजरा लागल्या आहेत. अशातच आता सूरजच्या लग्नाची तारीख देखील समजली आहे. सध्या सूरजच्या लग्नाचा बस्ता बांधण्याचं काम सुरू आहे. सूरजची होणारी बायको संजना ही त्याच्या बहिणीसारखी दिसते, त्यामुळे त्यांचं नातं नेमकं काय असा प्रश्न अनेकांना पडलाय. तर मित्रांनो, सूरजची होणारी बायको संजना ही त्याच्या मामाचीच मुलगी आहे. हे दोघेही येत्या 29 नोव्हेंबर रोजी लग्नबंधनात अडकणार आहेत. सूरज आणि संजना हे दोघेही लहानपणापासून एकमेकांना ओळखतात, त्यामुळे मामाच्याच मुलीशी सूरजचं सूत जुळलं असं सांगायला हरकत नाही.